माझ्या प्रत्येक बोलण्याचा ध चा मा केला जातो, असं वक्तव्य बापूंनी केलं. सोलापूर एक मोठं खेडं या वाक्यामुळे मालक कमालीचे नाराज झाले होते.
नाट्य संमेलनाच्या कार्यालय उद्घाटन कार्यक्रमात मी पहिल्यांदा बोलायचं टाळणार होतो, कारण माझा प्रत्येक बोलण्याचा ध चा मा होतो, असं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. त्यांच्या मागील वक्तव्यासंदर्भात वेगळा अर्थ लावला गेला असल्याचं सांगत त्यांनी नाराजी व्यक्त केली. संमेलनाच्या कार्यालयाचं उद्घाटन गुरुवारी सकाळी झालं. या कार्यक्रमात आमदार सुभाष देशमुख उपस्थित होते. त्यावेळी त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सोलापूरकरांची बदनामी करायची हे माझं काम नाही. कुणाला रुचेल पचेल असं मी कधीच बोलणार नाही. जे टिकाऊ असेल तेच बोलणार, असं देशमुख यांनी सांगितलं.
पहिल्यांदा बोलायचं टाळलं होतं, कारण माझ्या प्रत्येक बोलण्याचा धचा मा होतो. हेतू न बघता, पूर्ण न वाचता, पूर्ण न ऐकता जेवढं सोयीचं आहे तेवढं घ्यायचं आणि कारण नसताना आमच्या सोलापूरकरांची बदनामी करायची. मला असं वाटतंय की म्हणून मी आज सुद्धा प्रशांतजींनी मला विचारलं होतं बोलायचं काय म्हणून, मी नम्रपणाने विनंती केली होती की नका, मला काम काही सांगा, काम करण्यासाठी कटिबद्ध आहे माझं. या सोलापूर शहरासाठी, सोलापूर जिल्ह्यासाठी जे वाटेल ते काम करायला तयार आहे. कारण बोलणं माझं काम नाही. मी सांस्कृतिक क्षेत्रात नसल्यामुळं तेवढं आपल्याला पाहिजे तसं तुमच्या कानाला रुजल असं, गोड वाटेल असं, दिखाऊ असं वाटेल असं, दिशाभूल करणारं असं वाटत असेल, असं मी कधीच बोलणार नाही.
सोलापूर हे मोठं खेडं आहे असं विधान सुभाष देशमुख यांनी केलं होतं. याचा वेगळा अर्थ लावल्याचं सांगत देशमुख यांनी नाराजी व्यक्त केली. कार्यक्रमात आपलं भाषण संपत आल्यानंतर त्यांनी इच्छा असो वा नसो सर्वांनी माझं ऐकलं त्याबद्दल धन्यवाद असं म्हणत भाषणाची सांगता केली.